भीमाशंकर सूर्यवंशींच्या संसारावर संकटाचे सावट. पत्नी मानसिक आजाराने ग्रस्त, 2 वर्षांच्या बालकाची देखभाल उभी राहिली प्रश्नासमोर. दिनांक 15 नोव्हेंबर टाकळी माहूर येथील भीमाशंकर सूर्यवंशी यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. पत्नी गंभीर मानसिक आजाराने ग्रस्त असून त्यांच्यावर नागपूर येथील मानसिक आरोग्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान 2 वर्षांच्या बालकाची देखभाल करण्याची जबाबदारी त्यांच्यावर एका हाती येऊन पडली असून परिस्थिती अधिक गुंतागुंतीची बनली आहे. सूर्यवंशी यांनी सांगितले की पत्नीची प्रकृती गंभीर असल्याने दीर्घकालीन उपचारांची आवश्यकता आहे. घरातील लहान बाळाची देखभाल आणि आर्थिक ताण यामुळे मोठे आव्हान उभे राहिले आहे. समाज आणि प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. या घटनेनंतर गावातील काही नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत कुटुंबाला दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. बालकाची योग्य काळजी व कुटुंबाच्या मूलभूत गरजा. या घटनेनंतर गावातील काही नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत कुटुंबाला दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. बालकाची योग्य काळजी व कुटुंबाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने मदतीचा हात पुढे करावा अशी मागणीही होत आहे. ज्यांना सूर्यवंशी परिवाराला मदत करायची इच्छा आहे त्यांनी स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत किंवा सामाजिक संस्थांशी संपर्क साधावा. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी सलीम शेख.